नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे मूर्ख डोमकावळा. तर मित्रांनो, लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट आहे. जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे मूर्ख डोमकावळा. एका जंगलात एक गरुड पक्षी राहत असतो. तो धाडसी असतो. एकदा तो गवत चरायला आलेल्या मेंढ्यांपैकी एक पिल्लू उचलून नेतो. त्याचा तो पराक्रम पाहून एका डोमकावळ्याला वाटते, जर मीही असा पराक्रम केला तर सगळ्या पक्ष्यांमध्ये माझा दरारा चांगला राहील. इतर पक्षी गरुडाप्रमाणे मला देखील घाबरतील. दुसऱ्या दिवशी चरायला आलेल्या मेंढ्या पाहून त्यापैकी चांगली मोठी मेंढी उचलून नेण्याचा डोमकावळ्याचा विचार असतो. तो मेंढी निवडतो आणि उडून तिच्या पाठीवर बसतो. कावळ्याचे वजन आणि मेंढीचे वजन यात असलेल्या फरकामुळे कावळ्याला काहीही करून मेंढीला हलवता येत नाही. उलट कावळ्याचेच पाय मेंढीच्या लोकरीत जाऊन अडकतात. त्यामुळे तो तेथून सुटका करण्याचा प्रयत्न करू लागतो. इतक्यात मेंढपाल तेथे येतो. डोमकावळ्याला पाहून त्याला सारा प्रकार लक्षात येतो. तो डोमकावळ्याला मेंढीच्या लोकरीतून सोडवतो आणि पिंजऱ्यात आणून टाकतो. मेंढपालाची मुलं त्याला विचारतात, बाबा बाबा, याला आपण पिंजऱ्यात का अडकून ठेवले आहे? त्यावर मेंढपाल म्हणतो, हा मूर्ख डोमकावळा गरुडाची बरोबरी करून मेंढी पळवून नेण्याचा विचार करत होता, पण स्वतःचे सामर्थ्य विसरून त्याने ही गोष्ट केल्याने आज पिंजऱ्यात अडकून पडला आहे. तर मित्रांनो, अशा आहेत गोष्टी आपल्या. जर अशाच गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.